नमस्कार मित्रांनो, आत्ता देशामध्ये ChatGPT हे लॉन्च झालेलं आहे. AIच्या माध्यमातून आपण कोणकोणत्या गोष्टी करतो आणि मानवी लोकांवरील जे संतुलन आहे किंवा मग कामाचा जो प्रेशर आहे तो कमी करण्यात आलेला आहे. AI जनरेशनमुळे आता सध्याला आपण कोणतीही गोष्ट जास्त काळ लक्षात ठेवण्याची गरज नाही, ती आपल्याला एका क्लिकवरती मिळू शकते. त्याचप्रमाणे AI माध्यमातून आपण कोणत्याही गोष्टी तात्काळ घेऊ शकतो आणि त्यापासून आपण माहिती मिळवू शकतो. मानवी जीवनात AI हे माध्यम मानवी जीवनात येऊन हे फायद्याचं आहे की तोट्याचं आहे अद्याप माहीत नाही. तरी पण ह्यासाठी आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी GPTचा वापर हा प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक कंपनीमध्ये, कम्प्युटर क्षेत्रामध्ये त्याची उल्लेखनीय कामगिरी ठरली जाईल. तरी त्याच माध्यमातून ज्या लोकांचे जॉब असतील किंवा वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारी लोक असतील, ह्यांचे काम जाऊ शकते का, ह्याच्यावरती अजूनही कल्पना नाही.